जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याचा नवनीत राणा यांनी देखील निषेध व्यक्त केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की जितेंद्र आव्हाड यांनी देशाची माफी मागावी. जितेंद्र आव्हाड यांना विरोधी पक्षात बसणं आवडतच नाही, त्यांना ते पचत नाही. वेळ पडली तर त्यांना आमदार रवी राणा त्यांना तिकीट पाठवतील. मानसिक रुग्णांवर आग्र्याला उपचार होतो, त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांना तेथे जाण्याची देखील गरज आहे आणि उपचाराची देखील गरज आहे, अशी जोरदार टीका किंवा हल्लाबोल देखील नवनीत राणा यांनी जितेंद्र आव्हाडांवर केला आहे.
तेव्हा ते मांसाहारी होते. कसं बघता?
मला वाटते जितेंद्र आव्हाड दादांनी ज्या पद्धतीने त्यांच्या स्टेटमेंट दिलं, पहिले तर पूर्ण देशाची त्यांनी माफी मागाव. ज्या विचारावर हा पूर्ण संपूर्ण देश चालते, मला वाटते जितेंद्र आव्हाडांजींना पक्ष ऑपोजिशनमध्ये बसणं हा आवरून नाही राहिला आहे आणि ते डायजेस्ट नाही होत आहे, म्हणून त्यांना आग्राची गरज आहे. जर तिकीटची गरज पडली तर ते रवीजींना फोन करू शकतात, ते ती तिकीट त्यांना अवेलेबल करून देऊ शकतात. कारण की सायकेट्रिस्टना जे मेंटली अपसेट जे लोक झाले आहे त्यांच्यासाठी जे त्यांना ट्रीटमेंट पाहिजे ते आग्रामध्ये नक्की भेटेल.
भाभी, काल बच्चू.